नमस्कार, Sakharkar Sweet Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या मुलांसाठी रोजसाठी नाश्ता किंवा टिफिन काय बनवायचा हा प्रत्येक महिलेला पडलेला प्रश्न आहे आणि तो पदार्थ हेल्दीसुद्धा असावा. तर त्याचसाठी आज मी तुमच्यासाठी एक मस्त असा हेल्दी असा एक पदार्थ घेऊन आले आहे. यामध्ये तांदूळ घालण्याची गरज नाही. मस्त असे उडदाच्या डाळीचे आप्पे आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक भांडं घेतलं आहे. या एका भांड्यामध्ये एक वाटी एवढी मी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि पाव वाटी एवढी चण्याची डाळ आणि पाव वाटी एवढी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता हे सगळी डाळ आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. 5 ते 6 वेळा पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आणि 4 ते 5 तासासाठी ही आपल्याला डाळ भिजत घालून ठेवून द्यायची आहे. अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला ही डाळ भिजत घालून ठेवायची आहे. तर हे बघा, आता ही डाळ मी मस्त अशी भिजत घालून ठेवलेली आहे. 4 तासानंतर तुम्ही बघू शकता मस्त डाळ अशी ही फुललेली आहे आणि छान अशी भिजलेली सुद्धा आहे. ही डाळ आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, 1 चमचा जिरं, 7-8 कळ्या लसणाच्या, आल्याचे तुकडे आणि हिरवी मिरची. आता ह्याची आपल्याला मस्त अशी फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. पाण्याचा वापर मी इथे थोडासाच केलेला आहे. हे बघा, अशा प्रकारचं बॅटर बनेल एवढंच आपल्याला पाणी वापरायचं आहे. आणि हे आता मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे असं चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे बॅटर आपलं मस्त असं फ्लफी बनतं. आता यामध्ये मी एक मोठा चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडीशी धणेजिरे पावडर, चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे आप्पे इन्स्टंट आणि अतिशय रुचकर असे हे बनतात. आता यामध्ये मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे, त्याचा रस घालायचा आहे आणि परत एकदा हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे बघा, आपलं हे मिश्रण मस्त असं आप्पे बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. एकदम फ्लफी असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. हे आप्पे मस्त मऊसर असे होतात, एकदम सॉफ्ट असे हे आप्पे बनतात. त्यामुळे दुपारी जर मुलांनी तुमच्या टिफिनमध्ये घेऊन गेले असतील तर ते खाण्यासाठी एकदम चविष्ट असे लागतात. आता मी गॅसवरती एक आप्प्याचं भांडं ठेवलेलं आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे आता बॅटर बनवलेलं आहे ते थोडं थोडं करून आपल्याला हे आप्पे पात्रामध्ये घालून घ्यायचं आहे. हे आप्पे बनवताना मी यामध्ये इनोचासुद्धा जराही वापर केलेला नाही आहे किंवा रात्रभर पीठसुद्धा आंबवण्यासाठी ठेवलेलं नाही.
अतिशय रुचकर आणि हेल्दी असे आप्पे तुम्हाला नक्कीच आवडतील. हे बघा, आता हे मी 5 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे आणि 5 मिनिटांनंतर परत एकदा हे आप्पे आपल्याला पलटून घ्यायचे आहेत आणि दुसरीसुद्धा अशाच प्रकारे आपल्याला बाजू 5 मिनिटांसाठी शेकवून घ्यायची आहे. मस्त वरची साईड कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ सॉफ्ट असे हे आपले तयार होतात. तुम्हाला हे आप्पे जर सकाळी बनवायचे असतील तर तुम्ही रात्रभर ही डाळ भिजत घालून ठेवू शकता आणि सकाळी झटपट असे हे आप्पे तुम्ही बनवू शकता. मुलांच्या टिफिनसाठी ही रेसिपी परफेक्ट अशी आहे. अतिशय सुंदर आणि चविष्ट अशी ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. हे बघा, मस्त असे आपले आता आप्पे शेकून तयार झालेले आहेत. आता याचप्रमाणे बाकीचे आप्पेसुद्धा मी शेकवून घेणार आहे. बघा किती मस्त असे आप्पे गोल गोल टम्म फुगलेले असे आप्पे हे आपले तयार झालेले आहेत. हे बघा, आता अशाच प्रकारे बाकीचे सुद्धा आप्पे मी सगळे शिजवून घेतलेले आहेत. तुम्हाला एक आप्पा मी तोडून दाखवणार आहे. बघा किती मस्त असे हे आपले मऊसत असे आप्पे आपले तयार झालेले आहेत. हे आप्पे तुम्ही चटणी किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. अतिशय सुंदर आणि चविष्ट अशी ही रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, share करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.